मित्रांनो, भारत केवळ एक भूमी नसून हे संपूर्ण विश्वाच्या मस्तकावर असलेलं पवित्र कुंकू आहे, म्हणजे सिंदूर आहे. आणि हे सिंदूर ज्यावेळेस पुसल्या जातं, ज्यावेळेस पाक पुरस्कृत अतिरेकी निष्पाप भारतीयांचा जीव घेतात, तेव्हा भारतीय सैन्याचा डोळा पाणावतो. पण तो क्षणभरच, कारण त्यानंतर त्या डोळ्यांमध्ये असतात ज्वाला आणि त्याही अग्नीच्या, आणि या ज्वाला याच अतिरेक्यांना जाळून भस्म करतात. नुकताच पाकिस्तानवर भारताने ऑपरेशन सिंदूर करून पाकिस्तानला हादरून टाकलेलं आहे. काय आहे हे ऑपरेशन सिंदूर, कुठे कुठे स्ट्राईक झाले आणि कशा प्रकारे भारतीय सैन्याने पाकिस्तान्यांना ठोकलं, या संदर्भात आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. 22 एप्रिल पहलगाम मध्ये जेथे निसर्गाने सौंदर्य ओतप्रोत भरलेले, तिथली जमीन रक्ताने माखली. पाक पुरस्कृत अतिरेक्यांनी धर्म विचारून ओळख पाहून 28 निष्पाप लोकांचा खून केला. काही महिलांच्या कपाळाचं सिंदूर त्यांच्या नवऱ्याच्या मृत्यूमुळे कायमचं पुसलं. त्यांचे रडके चेहरे आणि त्यांच्या आक्रोशाने अवघा देश हादरला. संपूर्ण देशाभरात संतापाची लाट होती आणि त्यानंतर देशाचे प्रधानमंत्री मोदी यांनी स्पष्ट संदेश दिला होता की या घटनेच्या दोषांना सोडणार नाही, ते जगातील कोणत्याही कोपऱ्यात लपून बसले असतील त्यांना माफी मिळणार नाही. पहलगाम येथील घटनेत अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांवर गोळ्या घालताना मोदी को जाकर बताना या पद्धतीने केंद्रातील मोदी सरकारला सरळ सरळ आव्हान दिले होते. त्यातही पाकिस्तानमध्ये बसलेले बाष्पा तोंडाचे नेते सिंधू नदीतून एकतर पाणी वाहील किंवा भारतीयांचं रक्त वाहील अशा गर्जना, अशा दरपोक्ती करत भारतासमोर डरकाळ्या फोडण्याचा आव आणत होते. पण एक गोष्ट ते विसरले होते, प्रत्येक भारतीय सैनिक वाघासारखा असतो, तो क्षणभर शांत असतो, पण ज्यावेळेस तो शिकार करतो त्याचे डोळे मिटलेले नसतात आणि सावजाला लक्षातही येत नाही की तो कधी शिकार झाला म्हणून. पहलगामच्या घटनेला 17 दिवस झाले म्हणून भारतातील काही दीड शहाणे, अतिशहाणे असे नेते सरकारला बदला कधी घेणार म्हणून विचारत होते. पण सरकार काही चूप बसलेलं नव्हतं आणि त्यातल्या त्यात सरकारने सैन्याला फ्री हँड दिला होता. सैन्य हेडक्वार्टरमध्ये रात्र रात्र मिटिंगा चालत होत्या. RAW, NSG, para commandos, army intelligence, त्यासोबतच नेव्ही आणि वायुसेना या सगळ्यांनी मिळून एक ऑपरेशन रचलं आणि त्या ऑपरेशनला नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. सगळ्यांनी मिळून एक गोष्ट ठरवली, या हत्याकांडाचा बदला घेतल्याशिवाय आम्ही झोपणार नाही. लक्ष ठरलं पाकव्याप्त काश्मीर सहित पाकिस्तानमधील 9 प्रमुख अड्डे जेथे अतिरेकी निवारा घेतात आणि प्रशिक्षण जेथे घेतलं जातं, या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन सिंदूर. भारतीय स्त्रियांच्या कपाळाला स्पर्श करण्यापूर्वी अतिरेक्यांनी 10 वेळेस विचार करण्यास त्यांना भाग पाडण्यासाठी ऑपरेशन सिंदूर. 5 मेच्या मध्यरात्री जेव्हा तुम्ही आणि आम्ही झोपलेलो होतो, अंधारात भारतीय सैन्याने सीमारेषा पार केली. भारतीय सैन्याजवळ प्रत्येक टार्गेटेड अड्ड्याची इत्थंभूत माहिती होती. अतिरेक्यांची प्रशिक्षण त्यांच्या निशाण्यावर होती आणि गोळ्यांच्या निशाण्यावर अतिरेक्यांची मुंडकी. हिजबुलच्या अतिरेक्यांवर त्यांचं जास्त लक्ष होतं. सगळ्यात पहिला हल्ला झाला तो सवाई नाला येथील लष्करी तळावर. गोळ्या, ग्रेनेड्स, आरजीचा वर्षाव आणि यात दहशतवादी टिपले गेले. दुसऱ्या ठिकाणी गुलपूर कॅम्प कोटली येथे तिसरा हल्ला बरनाला कॅम्प, चौथा हल्ला मौना जोया सियालकोटमध्ये पाकिस्तानमध्ये जाऊन हिजबुल मुजाहिदीनचं हे प्रशिक्षण केंद्र होतं, हा अड्डा होता. पाचवा हल्ला सरलज कॅम्प सियालकोट मध्येच म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन. सहावा हल्ला अजमल कसाबला ट्रेनिंग देणाऱ्या मरकजवर. हा हल्ला भारतापासून सीमारेषेपासून 100 किलोमीटर आतमध्ये जाऊन हा हल्ला करण्यात आला होता. आणि एक हल्ला आणखीन आतंकी मसूद अझहरच्या अड्ड्यावर. या हल्ल्यामध्ये मसूदचे जवळचे 14 दहशतवादी नातेवाईक यमसदनी पाठवले गेले. प्रत्येक हल्ला कसा सटीक आणि पिन पॉइंटेड होता याचे व्हिडिओ फुटेज भारतीय सैन्याने पत्रकार परिषदेतून दिले. 25 मिनिटाची ही मोहीम चालली. 25 मिनिटात 9 ठिकाणी जाऊन भारतीय सैन्याने हल्ला केला, ते अड्डे उद्ध्वस्त केले. एकही जवान न गमावता, कोणत्याही प्रकारची कॅज्युअलिटी न घेता सर्व जवान सही सलामत भारतात परत आले. 100 किलोमीटर आत जाऊन. खरंच भारतीय सैन्याला सल्यूट आहे बॉस, मनापासून सल्यूट. आता पुढे जाण्याआधी एक डिस्क्लेमर, या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारची गोपनीय माहिती सांगितलेली नाहीये. ही जी ही माहिती आम्ही देतोय ही पूर्णतः सार्वजनिक स्रोतांवर आधारित आहे. भारतीय सैन्याने पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये दिलेली माहिती, सरकारी निवेदन आहे आणि प्रसार माध्यमात आलेल्या बातम्यांच्या आधारे हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. चॅनलच्या वतीने किंवा माझ्या वतीने कोणतीही गोपनीय, संवेदनशील किंवा देशाच्या सुरक्षेला हानी पोहोचणारी माहिती ह्या व्हिडिओत दाखवली गेलेली नाही आणि प्रसारित केली गेलेली नाही. मी स्वतः याची पूर्णपणे खबरदारी घेत आहे की अशा प्रकारची कोणतीही माहिती सार्वजनिक होणार नाही. भारतीय सुरक्षा दलाबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे. राष्ट्रीय सुरक्षेची जाणीव ठेवणे हे आमचं सर्वोच्च कर्तव्य आहे. भारताने केलेल्या ह्या सर्जिकल स्ट्राईक नंतर पाकिस्तानमध्ये सकाळ होताच सगळीकडे घबराट पसरली, सगळीकडे त्यांच्याकडे भीतीचं वातावरण होतं. या पाकिस्तानला माहित होतं भारत अशा प्रकारची कारवाई करेलच करेल आणि दहशतवादी जे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत जिथे दहशतवाद्यांना प्रशिक्षण मिळतं अशा ठिकाणी तर हमले होतीलच होतील. तरीही त्यांनी त्यांच्या परीने या स्ट्राईक टाळण्यासाठी सर्व प्रयत्न केले, मीटिंग्स घेतल्या, पण भारतीय सैन्याने जे काम करायचं होतं ते व्यवस्थित आणि चोख बजावून आले. पाकिस्तानी मीडिया देखील आता मान्य करतोय की भारताने, भारतीय सैन्याने आम्हाला आमच्या घरात घुसून आम्हाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानच्या राजकीय नेतृत्वात भीतीचं वातावरण आहे. आसिम मुनीर, पाकिस्तानचा आर्मी चीफ, सध्या फरार आहे. तो कुठे आहे याचा पाकिस्तान्यांना देखील पत्ता नाही. या उलट भारतभरात जल्लोषाचं वातावरण आहे. सैनिकांच्या शौर्याला सलाम केला जात आहे. जे शहीद होते त्यांचे कुटुंबीय अश्रू जरी ढाळत असले तरी हे अश्रू अभिमानाचे आहे. सोशल मीडियावर ऑपरेशन सिंदूर ट्रेंडमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक भारतीयाच्या मनात एकच भावना आहे, असाच बदला हवा. पाकिस्तान्यांना असाच, अतिरेक्यांना अशाच पद्धतीने ठेचून मारायला पाहिजे. सरते शेवटी इतकंच म्हणेन मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर फक्त एक युद्धनीती किंवा एक ऑपरेशन नव्हतं. हे प्रत्येक दहशतवाद्याला, जो कोणत्याही प्रकारचा दहशतवादी आहे त्याला एक उत्तर आहे, चोख असं उत्तर आहे. खास म्हणजे भारतीय महिलांच्या कपाळांचं ज्यांनी सिंदूर मिटवण्याचं, ज्यांनी कुंकू पुसण्याचं काम केलं आहे, भारत तुम्हाला अशाच प्रकारे, याच प्रकारे तुम्हाला या जगातून एलिमिनेट करेल. जे धर्म विचारून कपाळाचं कुंकू पुसतात त्यांना भारत ह्या जगात राहू देणार नाही. भारत गप्प बसणार नाही. पाकिस्तानला हा सरळ स्ट्रेट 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 संदेश आहे. भारत शांतीचा उपासक जरी असला तरी भारत दुर्बल नाही, इतकाच मेसेज या ऑपरेशन सिंदूर मधून पाकिस्तानला पोहोचलेला असेल. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. भारतीय शौर्याचं प्रतीक ऑपरेशन सिंदूर याची माहिती प्रत्येक नागरिकाला, आपल्या ओळखी पाळखीच्या सगळ्या लोकांना माहिती होण्यासाठी त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद.